गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
नमस्कार, अदालत टाइम्समधून सलोनी ठाकूर. पारोड्यात लोकनियुक्त नगराध्यक्ष चंद्रकांत दादा पाटील यांचा सत्कार. पुण्यपावन नगरी पारोळा शहराचे लोकनियुक्त नगर अध्यक्ष चंद्रकांत दादा बी पाटील यांचा सत्कार समारंभ सोहळा शहरात उत्साहात पार पडला. हा सत्कार पारोळा शहरातील नामांकित कापड व रेडीमेड व्यापार संघ यांच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात व्यापारी संघाचे अध्यक्ष रोशन शेटे व उपाध्यक्ष कैलास शेठ क्लेचा यांच्या हस्ते नगराध्यक्ष चंद्रकांत दादा पाटील यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी शहरातील विविध क्षेत्रातील मान्यवर व व्यापारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा सत्कार समारंभास न्यू रिपोर्टर अदालत टाइम्सचे प्रतिनिधी सागरभाऊ भोसले तसेच सतीश भोई हेही उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी नगराध्यक्ष चंद्रकांत दादा पाटील यांच्या कार्याचा गौरव करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. याचबरोबर बातमीपत्र संपले.